आज रविवार, तरीही 5:30ला उठलो. एका महत्त्वाच्या कामासाठी निघालो. इशीत आलो, हनुमानाचं दर्शन घेतलं. रामभाऊ माझ्यापुढे जोरात गाडी मारत होता. रामभाऊ झाड घेऊन आला. लगेच झाड लावायला खड्डा खांदायला सुरू केला. कुंडीपासून झाड अलगद पोरं बाजूला काढत होती, पण ती निघली नाही. शेवटी त्यांना कुंडी ती फोडावीच लागली. मीही जमेल तसा खड्डा घेण्याचा प्रयत्न करत होतो. हा काम चुकार सोम्या काही करत नव्हता, म्हणून त्याला जबरदस्तीने मी काम करायला भाग पाडत होतो. निंबाळकरबाई 1966ला शिंदफळमध्ये शिक्षिका होत्या. आता त्या तुळजापूरमध्ये राहतात. त्यांनी मुदगलेश्वर परिसरात लावण्यासाठी आम्हाला एक बेलाचं झाड दिलं. सोम्या रामभाऊला म्हणला, तो नुसतं काय बसायला आला का? रामभाऊ उठला काटे घेऊन, लागला त्याला मारायला. शेवटी निंबाळकरबाईने दिलेलं बेलाचं झाड आम्ही मुदगलेश्वरमध्ये लावलं. तसाच घरी आलो, आंघोळ केली, पुन्हा माघारी निघालो. घंटागाडी घेतली. गणेश सुतार गाडी चालवत होता. मनोज व्यवहारालाही सोबत घेतलं होतं. गाडीमध्ये हवा नव्हती म्हणून सुरेशच्या गॅरेजवर आलो. सुरेश तिथं नव्हता. प्रवीण खुंटापाईनं आम्हाला गाडीमध्ये हवा भरून दिली. थेट आलो वन विभागाच्या नर्सरीवर. सिंदफळचे संभाजी सुभाष डोंगरे हे वन विभागामध्ये कार्यरत असून त्यांनी आम्हाला देशी झाडाचं महत्त्व सांगितलं. पर्यावरणाच्या दृष्टीने सगळ्यांनी देशी झाडंच लावली पाहिजे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. वन विभागाने लावलेल्या झाडामध्ये आम्हाला फिरताना मॅन वर्सेस वाईल्ड या प्रोग्रामचे कलाकार असल्याचा थोडासा भास झाला. सर्व झाडे आम्ही फिरून पाहिली. आम्हाला जे झाडे लागणार होती ती आम्ही सर्वांनी मिळून पटापट भरली. महादू वरी उभारून सर्व झाडं घेऊन व्यवस्थित आतमध्ये लावत होता. झाडे घेऊन आम्ही आलो थेट शिंदफळच्या स्मशानभूमीमध्ये. तिथे सर्वांनी मिळून पटापट झाडं खाली उतरून घेतली. पुढील 2-4 दिवसामध्ये सर्व झाडे आम्ही शिंदफळमध्ये लावणार आहोत. घरी आलो, जेवण केलं आणि निवांत झोपलो.